नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. नाशिक येथील विवाहित तरुणाचा एस टी प्रवास दरम्यान दुर्दैवी मृत्यू. सविस्तर वृत्त असं की आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी पाचोरा येथे दुपारी तीन वाजेच्या दरम्यान पाचोरा बसस्थानकावर नाशिक येथील विवाहित तरुण व रहीम कदीर पटेल हे पाचोरा नाशिक एसटीने कुटुंबासहित प्रवास करीत होते. पाचोरा येथे उतरून सिल्लोड तालुक्यातील चारनेर येथे सासरवाडीला त्यांच्या पुढील प्रवास होता. पाचोरा येथे आले असता बसस्टँडवर त्यांना त्यांच्या पत्नीने उठवले असता त्यांनी काही प्रोत्साहन न दिल्याने पत्नीने हंबरडा फोडला. बस स्टँडवरील चालक, वाहक व प्रवाशांनी एकशे आठला कॉल करून रुग्णवाहिका मागवली. तात्काळ त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवले. तपासणी केली असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. पुढील तपास पाचोरा पोलीस करीत आहे. त्यांच्या पश्चात त्यांना पत्नी, तीन मुली व तीन मुले असा परिवार आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.